नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
धोकादायक इमारत पाडताना पोकलँड कोसळले. पावसाळ्यात अनेक धोकादायक इमारती पाडण्याचं काम मीरा भाईंदर महानगरपालिकेतर्फे सुरू आहे. या पाडकामादरम्यान एक मोठी दुर्घटना टळली. भाईंदर पूर्वेकडील नवघर रोडवरील भानू पार्क नावाची धोकादायक इमारत पाडत असताना पोकलँड खाली कोसळल्याची घटना घडली. यामध्ये एक कामगार मातीत गाडण्यापासून थोडक्यात वाचला. या घटनेचा व्हिडिओ पाहून तुम्हाला याची दाहकता समजू शकते. भाईंदर पूर्वेकडील नवघर रोडवरील भानू पार्क नावाची धोकादायक इमारत पालिकेतर्फे पोकलँडच्या आधारे तोडली जात होती. यावेळी इमारतीच्या ढिगाऱ्यावर असलेला पोकलँड अचानक एका बाजूला उलटला. पोकलँड उलटतानाची घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. यामध्ये पोकलँडसोबत चालक आणि क्लीनर या आतमध्ये जाता जाता वाचले, परंतु यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. उलटलेला पोकलँड इमारतीच्या ढिगाऱ्यावरून जमिनीवर पडू नये यासाठी काही कामगार बांबूंच्या साहाय्याने इमारतीचा ढिगारा रिकाम्या जागेत टाकून तो भरण्याचा प्रयत्न करत होते. सुदैवाने या घटनेत कोणत्याही कामगाराला दुखापत झाली नाही. तसेच शेजारी निवासी इमारत देखील आहे आणि रस्ता देखील आहे. मात्र इमारतीच्या ढिगाऱ्यावर ज्या प्रकारे पोकलँड उलटला ते पाहता इमारत पाडताना सुरक्षेचे कोणतेही निकष लक्षात घेतले जात नसल्याचा आरोप नागरिकांकडून होतोय.